नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की आपली काठपदराची बाहीची डिझाईन कशा प्रकारे करायची. तर या साडीची मी काटाची बाजू आहे ती कट करून ठेवलेली आहे बाजूला. आता ही आपली बाही जी अस्तरची आहे ती आपल्या साडीच्या भागावरती मांडून आपल्याला खालून टीप मारून पलटी मारून घ्यायची आहे व दोन्हीही साईडने टीप मारून आपल्याला पूर्णपणे आपण जशी बाही तयार करतो तशी बाही करायची आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी किनार केलेली होती ती किनार आपल्याला तिरक्या स्वरूपात म्हणजे आपण ब्रेशर पट्टीचा जसा आकार कट करतो तशा प्रमाणा प्रमाणे आपल्याला ही कट करून काढायची आहे आणि आपल्याला ही खालच्या साईडने व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. संपूर्ण किराण किनार जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, किनारीच्या कलरचं मी कापड घेतलेलं आहे. याच्यामध्ये चौकोनी चौक चौकोनी छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे कापडाचे तुकडे घालून असे पोटली बटन छानसे तयार करून घेतलेले आहेत. आता हे पोटली बटन आपल्याला काय करायचे आहे, वरची जी किनारीची बाजू आहे ते तिरक्या स्वरूपात आपण कट केलेली त्याच्यावरती हे पोटली बटन आतल्या साईडने ठेवून थोड्या थोड्या अंतरावरती ठेवून आपल्याला हे टीप मारून घ्यायची आहे. नंतर या पोटली बटनचे आपल्याला धागे वगैरे दिसू नयेत म्हणून वरून लेस लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली सुंदरशी बाही तयार झालेली आहे. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पहा. अशा प्रकारे सुंदरशी बाही तयार आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा.